श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी. सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील माळीचं घर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घरवडकर राऊळ कुटुंबाचा गणेशोत्सव हा अद्भुत आणि अनोखी परंपरा आहे. ही परंपरा सुमारे सातशे वर्षांपासून अखंडपणे जपली जाते. आजच्या विभक्त कुटुंब पद्धतीच्या काळात पंच्याऐंशीहून अधिक कुटुंब एकत्र येऊन हा सण साजरा करतात. हा सोहळा केवळ एक धार्मिक विधी नसून ती कोकणी संस्कृतीच्या अढळ श्रद्धेची आणि कौटुंबिक एकोप्याची गाथा आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं विराजमान होणारी गणेश मूर्ती आहे. रेडीच्या प्रसिद्ध गणपतीची प्रतिकृती असलेली ही चतुर्भुज गणेश मूर्ती दरवर्षी चतुर्थीच्या आधी चिकणमातीच्या एकवीस गोळ्यांपासून हातानं तयार केली जाते. चतुर्थीला तिच्या डोळ्यात चैतन्य भरलं जातं. ही परंपरा अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. कामानिमित्त पुणे, मुंबईसारख्या शहरात विखुरलेली कुटुंब गणेशोत्सवासाठी आवर्जून मूळ गावी परत येतात. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण मिळून उत्सवाची तयारी करतात, ज्यामुळे नवीन पिढीला परंपरा आणि मूल्यांची ओळख होते. सात दिवसांच्या या उत्सवात रोज दोन वेळा आरती, भजन आणि फुगड्यांचा फेर असे कार्यक्रम उत्साहात साजरे होतात. पहिल्या दिवशी गणेशाला सात प्रकारच्या पारंपरिक पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर सर्व कुटुंब एकत्र बसून सामूहिक भोजनाचा आनंद घेतात. हे भोजन केवळ एक जेवण नसून ते कुटुंबाला एकत्र आणणारं आणि त्यांच्यातील बंध अधिक घट्ट करणारे एक माध्यम ठरतं.
परंपरा ही म्हणजे पूर्वीपासूनच आहे ही, म्हणजे आमच्या पूर्वजापासून, म्हणजे त्याला आता जवळजवळ सातशे वर्ष झाली. तर आता तो कार्यक्रम आम्ही अजूनपर्यंत अगदी जोपासून ठेवलेला आहे. काय त्याच्यामध्ये थोडाफार अशी ला आता नवीन मुलं पिढी आहे ती थोडीशी प्रगतीवर अशी चालली, पण मूर्तीच्या बाबतीत प्रगती नाही आहे. मूर्ती जी पूर्वी जी आहे मूर्ती तशीच साकारली जाते आणि तशीच तिथे कुठे दुसरं काही चित्र वगैरे असं काही नसतं. आणि आम्हाला अभिमान आहे की आतापर्यंत एकत्र कुटुंब पद्धत ही आता कुठे जोपासली जात नाही आणि ही आता आमच्या घराण्यामध्ये ही चाललेली आहे. अजूनपर्यंत जोपासून ठेवली, यापुढेही जोपासणार.
आजच्या आधुनिक जगात जिथं अनेक परंपरा विस्मृतीच्या गर्त्यात जात आहेत, तिथं मळगावच्या माळीचं घर येथील हा गणेशोत्सव आपल्याला आपली मुळं आणि मूल्यांची आठवण करून देतो. हा उत्सव केवळ एका कुटुंबाचा नसून तो संपूर्ण समाजाला एकत्र आणणारा आणि संस्कृतीच्या धाग्यानं बांधून ठेवणारा एक प्रेरणादायी अध्याय. या उत्सवातून एकता, परंपरा आणि श्रद्धा हा संदेश मिळतो. विनायक गावस, kokansad live, Sawantwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.